आज हिंदू शौर्य दिवसानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शहरातील सुपारी हनुमान मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे, शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
आज शौर्य दिवस आहे आणि मात्र त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून या ठिकाणी मी दर दर बारा वाजता आरती करतो. ढाचा पडला, ढाचा पाडण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही सर्वजण कारसेवा केली होती, मी स्वतः, आणि रात्री साडेतीन वाजेपर्यंत कारसेवा केली त्या दिवशी आणि एक वेगळ्या प्रकारचा आनंद निर्माण झाला मला. पण मी या ठिकाणी हे सांगतो की आज मंदिराचं निर्माण झालं, मंदिराचं पूर्णपणे निर्माण होऊन त्या ठिकाणी आता काम सुरू झालं. पण मंदिराचं निर्माण झाल्यानंतरची ही आरती पहिली आरती आहे आणि आता ही दरवेळेस सहा तारखेला त्या ठिकाणी आरती होत राहील, कारण ढाचा पडल्याच्या नंतरची त्या ठिकाणी ती आरती आणि मंदिराचं निर्माण झाल्याची आरती असं त्या ठिकाणी आम्ही करत राहू. प्रभू रामचंद्रांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हा सर्व आमदारांना त्यावेळेस पाठवलं, जा तुम्ही त्या ठिकाणी कारसेवा करायला. आम्ही मग आम्ही सर्व कारसेवा करायला लागलो. आज उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन चार वेळेस त्या ठिकाणी अयोध्येला गेलो होतो आणि यापुढेही कधीतरी प्रोग्राम होईल त्यावेळेस आम्ही जाणारच आहोत. परंतु आज प्रभू रामचंद्र जे काही मंदिर झालं ते मंदिर काय फक्त मंदिर फक्त काय आपलं एकट्याचं नाही आहे किंवा बाकी कोणाचं नाही आहे. मंदिर हे मंदिरासाठी आमचेही शिवसेनेचे प्र प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात होते आहे, राहणार पण. आणि म्हणून या ठिकाणी आज ही आरती आम्ही म्हणजे संस्थान सुपारी मारुतीच्या तिथे हनुमंताची त्या ठिकाणी आम्ही आरती केली आणि हनुमंताची आरती करून त्या ठिकाणी आमचा जल्लोष त्या ठिकाणी जो आहे शौर्य दिन हा आम्ही साजरा केला.
गेली पाच वर्ष केली नव्हती तुम्ही असा भाजपाने आरोप केलाय, सत्य आहे का?
नाही नाही भा, नाही भाजपाने ज्यावेळेस ढाचा पडला, बांधकाम सुरू व्हायला लागलं, ताब्यात आलं, त्याच्यानंतर आम्ही म्हटलं ठीक आहे होऊ द्या मंदिर होऊ द्या, त्याच्यानंतर परत करू आपण. तर आम्ही जे मंदिर झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आरती सुरू केली.
खैरे साहेब, तुमच्या विरोधात निवडणूक लढवणारे हर्षवर्धन जाधव आता पुन्हा तुमच्या पक्षात येत
कुठे आहे चार बोटा?
नाही ते ते मॅटर संपलं, कालच संपलं.
आहेत.
आले का पक्षात ते?
नाही कालच संपलं. नाही नाही पक्षात घेतलेलं नाही आहे,
नाही, पक्षात आले का?
नाही, अशी चर्चा.
उद्धव ठाकरेंची भेट घेतली त्यांनी.
माहित नाही मला, यांना माहित होतं.
पण अंबादास दानवे हे त्यांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला, यावरून अशी चर्चा आहे की
नाही, घरी बिरी नाही गेलो मी कोणाच्या.
हा हा
ते येणार तुमच्या सोबत.
नाही नाही ते येणार नाहीये, ते त्यांचं मॅटर एंड झालं आता, त्याबद्दल काहीच नाही.
पहिली गोष्ट म्हणजे घरी नाही गेलो कोणाच्या.
हा.
हा, घरी बिरी नाही गेलो.
त्यामुळे आता आणि म्हणून म्हणून आता तो ते मॅटर ते एंड झालं. बोला आता दुसरं बोला.
झालं सर.
एंड झालं सांगितलं, आता कशाला विचारतो?
झालं रे.
हे हे रा- राजेंद्र जंजाळ हे शिवसेना सोडून भाजपमध्ये
सोडून ते जनता जनता काय मला सोडून
हा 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 हा
जनता शिवसेना सोडून भाजपच्या वाटेवर चालू आहे, कुठे
त्यांना कधी एक सोडून सोडून दे.
नाही, भारतीय जनता पार्टी नाही, बरेच जण शिंदे गटाचे बरेच जण त्या ठिकाणी राजेंद्र जंजाळच्या नेतृत्वाखाली चालले असं आम्हाला कानावर बातमी आली.
अध्यक्ष होतात, वाद चालू आहे.
आता प्रत्यक्ष ज्यावेळेस गेल्यानंतर आम्ही म्हणू हे गेले म्हणून.
पण तुम्हाला आनंद होतो का तिकडचे तिकडे गेले तर?
नाही नाही, त्यांच्यात भांडणं होणार आता, खूप प्रचंड भांडणं होणार आहे आणि त्या भांडणाचा फायदा त्या ठिकाणी आम्ही पण घेऊन टाकू ना. कारण कारण शिवसेना
तुम्ही यार जास्त मजा नका. चला.
पण शिवसेनेत ते घरवापसी होणार
नाही नाही शिवसेना
तुमच्यासाठी दादा, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे.
काय झालं ना आता?
फोडण्याचा खूप शिव अरे एक
नाही.
थांबा रे, ऐका रे.
आपला गडबड कशाला करतो?
हा हा.
शिवसेना फोडण्याचं नीच काम त्यांनी केलं म्हणून त्यांना तो सजा परमेश्वर देत आहे.
पण शिवसेनेत गेले जे लोक आहेत त्यांना परत घेणार का काही? जे सोडून जायचे परत यायचे?
ते तर माननीय उद्धव साहेबांच्या आदेशाप्रमाणे उद्धव साहेब सांगतील त्यावेळेस.
माणसं पाहून ठरवायचं.